श्रीदेव रामेश्वर नारायण पालखी सोहळ्यात वैभव नाईक यांनी सहभागी होत घेतले दर्शन. मालवण येथील नागरिकांना दिल्या दिवाळीच्या शुभेच्छा. ढोल ताशांच्या गजरात गुलाल अन फुलांची उधळण करत फटाक्यांची आतषबाजीत मालवणचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर आणि श्रीदेव नारायण यांचा ऐतिहासिक पालखी सोहळा बुधवारी भक्तिमय वातावरणात व उत्साहात पार पडला. या पालखी सोहळ्याला कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. तसेच ऐतिहासिक श्री मोरयाचा धोंडा याचेही दर्शन घेतले. त्याचबरोबर वैभव नाईक यांनी मालवण येथील नागरिकांच्या गाठीभेटी घेत सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, युवासेना तालुका समन्वयक मंदार ओरसकर, शहर प्रमुख बाबी जोगी, नितीन वाळके, मनोज मोंडकर, तपस्वी मयेकर, अक्षय गावकर, हेमंत मोंडकर, किरण वाळके, चिंतामणी मयेकर, उमेश मांजरेकर, आनंद पाटकर, सिद्धेश मांजरेकर, उमेश चव्हाण, आयवान फर्नांडिस, राहुल सावंत, करण खडपे, बाबू राणे, सुरेश माडये आदीसह शिवसैनिक व मालवणवासीय उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar News, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium furniture mall, P 50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.